सणासुदी दिवशी भांडणं करायची का?
हो हो.
पुरण घातलं पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे काय तुम्ही? तर मस्त मजेतच असाल. तर आज आहे काय आज
आज मकर संक्रांत.
वा कोणी आणली साडी?
माझ्या बाळाने आणली.
छान दिसते छान. बर चला
ड्रामाच्या लग्नातली.
आजी या इकडे जरसक.
मस्त दिसते ना आई तुमची आज.
छान छान. आणि आमची दुसरी बाई पण बघा एक. इकडे बेट्टा,
महादेव महादेवाला चालली ती, भूक लागली म्हणते महादेवाला.
इकडे बेट्टा. हे बघा आमची बाई किती छान दिसती, एकदम मस्त. बेट्टा मी कोण आहे?
पप्पी घेऊ नका, बप्पीच लावली.
मी कोण आहे? मी कोण आहे?
काका.
गजरा.
नमस्कार.
तुम्ही नवीन लुगडं काऊन नाही घातलं?
नाही नसतं ना कोणी मला.
हे नवीन आहे का?
हा.
मला कोणत्याच अँगलला नवीन वाटत नाही.
नाही नाही नाही, नमस्कार. मला नमस्कार.
हा काय रोहिणी कुठे आहे?
रोहिणी गीता
रोयना
तू बोलत आहे ना.
या ना खाली.
बरं एखादं सुंदर नाव घ्या बरं.
घेतलं हो पप्पा आम्ही आता.
हा, नाव घेते ना आता त्या.
तुम्ही घेतलं पण माझ्या व्हिडिओमध्ये नाही घेतलं तुम्ही. घ्या बरं.
बाय बाय बाय, पुस्तक फाडलं रे बाप मारती का बाई.
थांब पप्पाला सांग. हे पा हे पा, थांब थांब पप्पाला सांग. थांब.
याचं का अभ्यास करायचा आहे ते.
घर बनवते ना काय ते? बँक पासबुक द्या तिच्याकडे.
तुकडेच करून टाक.
घ्या नाव एखादं,
आता कोणतं घेऊ?
कोणचं पण घ्या. घ्या घ्या लवकर, घे लवकर. तुझ्यापासूनच सुरुवात करायला मी. घे लवकर.
येत होते जात होते घड्याळ पाहत होते, घड्याळ वाजला एक, मी धात्रकची लेक.
आणि काय एक दात्रकची नाही, दादाच नाव घे. अरे बाप रे बाप. हे बघा, नमस्कार.
नमस्कार.
कमेंट मध्ये सांगा बरं, आईची साडी भारी आहे का रोहिणीची साडी भारी?
हे माझ्यापेक्षा आई भारी वाटायला.
खूप छान दिसते आज. नाव घ्या नाव,
तुला
मला मी घेते ना.
रबरत बांध.
नाव घ्या नाव,
काय नाव घेऊ?
लवकर घ्या.
नाव घेऊ का? आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला. रामरावाचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
बाप रे बाप.
कोणी शिकवलं?
काय झालं? इकडं
आणि हे बघा इकडे फळं गिळं. ती ताटली कुठे?
ते आहे, मी घेतला तर 3 मिनिटं शूट.
सकाळ सकाळी एवढा प्रॉब्लेम झाला मित्रांनो. का प्रॉब्लेम झाला? पुऱ्या घरात पाणी करून टाकलं यांनी.
रे फाडले बाप्पा, मातीच लागले.
हा, आमची जी बेसिंग असते ना मित्रांनो, मैत्रिणींनो, ती काय झालं माहिती का विषय, ती डायरेक्ट पाणी तिच्यात अटकायला लागलं होतं.
अभ्यासाचं आहे ना, अभ्यासाचं.
त्याच्यामुळं आहे ना पूर्ण त्या समजा 3-4 घंटे त्याच्यातच गेले.
पाणी आलं
चल इकडे इकडे.
काय देऊ?
मला
काय नाही त्याच्यात.
रोहिणी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की एक चांगली कमेंट करा बरं मित्रांनो, मैत्रिणींनो.
केस नाही आपल्या मंदिरात जायचं, केस नसते लागत. मी लावले का पाय? मी लावले पाय पाय माय.
आणि मस्त शॉर्ट व्हिडिओ काढणार आहे आम्ही आता, फक्त हसू नका,
पप्पा धुवून गेले ते केस बाप्पा, आता धुवाला.
कोण असू नका.
कॉमेडी व्हिडिओ काढणार आहे.
नाही, कॉमेडी व्हिडिओ नाही काढायचे.
इकडे बस.
म्हणजे इतकी भारी तयार झाली तुम्ही कॉमेडी व्हिडिओ काढणारी शान आहे.
तू येऊ नको बाबा.
मग
वा वा. मी माझा मेकअप घरी केलेला आहे.
केस ना ते लोक नाव ठेवतात.
हो का, मस्त केलं, एकदम सुंदर,
हां, माझा मेकअप घरी केलेला आहे, पार्लरमधून नाही केला.
हे गजरा लावू दे, हे गजरा लावू
कारण नको म्हणले नेहमी सारखं सारखं पार्लरमधून नाही आवडत. एक वेळेस आपण घरी तरी ट्राय करून बघू.
मस्त.
पाहू.
आणखीन एखादं नाव घे ना. अरे बाप रे बाप,
बरं एक नाव पाठवते, एक केलंय.
हा
आता आईला सांगा ना.
आईनं घेतलं, पण आईनं दुसरंच घेतलं.
मग मी घेतलं, मी आईनं घेतलं,
अरे वेगळे.
घेर बरं ना आई नाव ध्यानात करली का? खूप छान दिसायली का आई तू पण आणि रोहिणी पण.
मी घेतलं. वहिनीने मेकअप केलेला आज, ते बी छान दिसायला, ते बी माझं छान दिसायला म्हणा.
आणि पाठीमागच्या आमच्या मॅडम पण बघा.
आता ते एक नंबर दिसते.
आता तुम्ही तिकडे जा आणि व्हिडिओ काढा.
बरं
मी नाही तिकडं, आता सगळ्या लेडीजच असतं तिकडं.
स्टीलच्या वाटीत,
हा
स्टीलच्या वाटीत खडी साखरचे खडे. कांतीलालचं नाव घेते संक्रांतीच्या वेळेस.
जमलंच ना.
काही जोडलं का?
सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी,
हा.
हिरे मोती जोडले आणि आई बाप सोडले.
हा,
लाल होणी तो हिरेमध्ये सोडली.
काय
आणि ते मेथीचे, मेथीत मेथी काय ते,
हिरे मोती जोडले आणि आई बाप सोडले असं येते.
ते मेथीत मेथी काय आजी?
हे नाही बाबा मला
तुम्ही घ्या ना मग ते मेथीतलं मेथी घ्या.
मला नाही येत, मी कशाला घेऊ ना, तुमचं असतं ते मान.
माझ्यासारखं नाही, ते सुचत नाही ते.
हा फिरतीचे म्हणा माय आले असे म्हण मेथीत मेथी भाजी मेथीची माई नातीचं नाव घेणं माई म्हणा फिरतीची.
आता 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 आता
हा तेच घेतलं होतं ना मग मी, आताच नाही, लग्नाच टायमाला तेच
येत नाही का?
तुम्हाला मनीष त्यांनी सांगितलं ते गाणं नाव नाही,
घेतलं.
तू येऊ
महाराजांनी सांगितलं होतं.
आणि हा कुठून आणला हा
नको बरं आमच्या संग बाबू, नाव होतात.
ह्या
हा घरी टाक.
छान दिसतो रे हा.
यात्रेतून आणलेला अरे तो
हे पाणी.
हो का?
ते
आज मुहूर्त लागला
आणि रोहिणीला
घेऊन ये बाई.
त्याला की आणायला.
बघा गाजराचे हलवे आणायचे.
बरं बांध ना मग. बाय बाय.
गाजराचे हलवे नाही, हलव्याचे दागिने.
मग हलव्याचे दागिने आणायचे, मला वाटलं गाजराचे हलवे.
त्यात मला गाजराचे कुठं गाजरे थोडे असतात हो.
हो काय?
हम्म.
हलव्याची गाजरे, गाजराचे हलवे काय ये?
गा हलव्याचे दागिने ते कोण सांगत आहे तिच्या बहिणीनं.
हो का?
आण 600-700 रुपयाचे.
देव बा. आज संक्रांती आहे.
झालं आण मग.
आईचा विषय तसा आहे बाबा, तडकी फड.
नवरी नटली बाई बाई सुपारी फुटली.
तेव्हा कशी पाहते पाठीमागची. कधी चालले मग?
कधी उशी गरज ती कुणाला काही नाही केलं, काही नाही.
जेवायला केलं का तुम्ही जेवायला?
तुमच्या बायका काही करतच नाही, मी काय करणार?
बापरे बाप.
काय करणार मी? मानवऱ्याला 2 पोळ्या करून दिल्या तिनं, मी त्याला खिचडी केली तर ते राहू उपाशी.
हा
मी काय करू, काय काय करू? मी किती कपडे धुतले?
कपडे धुतले ना
मग आज तुला भांडणं करायची का?
हो
सणासुदीच्या दिवशी भांडणं करायची का?
हो हो.
पुरण घातलं पूर्ण.
खरं भाऊ तुमचं काय आता भूक लागली मला.
काय हे काय इथं ठेवले?
पहा मित्रांनो, सणासुदीच्या दिवशी आमच्या घरात काय विषय चालू आहे.
कसं नाही हो काय
हा ती आजी चांगली दुसरी देते ना तुला, दुसरी देते ना.
तुझ्या आईला बोलो रोहिणी भेटीसाठी.
कशाला येईन ना मम्मी.
कधी
गर्दी नाही का आता?
तुम्ही सांगा आता व्हिडिओ काढायची शॉर्ट का फोटो काढायला?
एकच
शॉर्ट व्हिडिओ काढायला, फोटो नंतर काढू.
फोटो काढायला पटकन
गडबड एक तुला.
सांगा मग पटकन. आणि मग तिकडे जायची गडबड आहे.
सकाळी 8 वाजता जायचं होते यांना, कालच्या व्हिडिओमध्ये म्हटले हे. आणि आता किती वाजले का?
तर घरचं काम आणि ते त्या राड्यामुळं सगळं काम अटकलं.
हो का?
वा रे वा, ते पाण्याच्या ह्याच्यामध्ये बेसनच्या पाण्यामुळे सगळं काम अटकलं. मग काय करा, तरी मी नाका ते घातली नाही, नथ नाही घातली.
बर घाल ना मग, मस्त दिसन छान. आहे का नथ?
आई नकली आहे.
आहे का? नकली असो का असले असो, आण जाय दम्मनी जाय आणि आण. तर बघा आता नथ घालून किती मस्त दिसणार आहे रोहिणी.
चला ना मग.
शॉर्ट व्हिडिओ पण काढायचे आम्हाला. खूप काळी साडी काळी साडी करत होती, मी आणत होतो पण भाऊ म्हटलं मी घेऊन जातो.
आल्या भाई
तर 2 साड्या आणलेल्या आहे.
चला ना मग.
वहिनीचं पण तुम्हाला दाखवतो, वहिनीनं मेकअप केलेला आहे.
ते लोक मारतील ना.
हा चला ना मग.
आणि तिळगुळ तर काही तू म्हणलीच नाही, घ्या गोड बोला काय,
बरं सगळ्यांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
घ्या गोड गोड बोला. आमच्याकडून,
संक्रांतीच्या खूप खूप म्हणजे खूप खूप शुभेच्छा,
आमच्या फॅमिलीकडून आणि आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
असाच तुमचा सपोर्ट राहू द्या सदैव कायम.
कारण माझी पहिली संक्रांती म्हणून सगळ्यांना म्हणायची तसं नाही आहे ना, सगळ्यांचीच पहिली म्हणा.
सगळ्यांची कस काय, तुझीच आहे ना पहिली.
आमची नाही, आमची नवीन आहे.
बाकी मी हेअरस्टाईल करायची होती सिम्पल असं
आणि रोहिणीने हाताने सगळा मेकअप केलेला आहे. रोहिणीने बघा चेहऱ्यावर दिसत असेल तुम्हाला. आणि खूप तिच्या
मी कारण सिम्पलच राहायला आवडतं मला.
एकदम साधी भोळी आहे रोहिणी.
जास्त
काय ये बा, कुठे जायचं?
सोबत जायचंय, सोबत जायचं,
कोणाच्या?
सोबत जायचं.
मग केसासोबत चाल ना, मग केसासोबत केस लावून चालायचे म्हणते ती.
आणि तुझं ताट तिळगुळ कुठे? तिळगुळ
ताट नको घेऊ पिल्या,
ठीक आहे ना.
तू म्हण ना, तिळगुळ घ्या म्हण,
तू गुग्या
गोल गोल बोला
गोड गोड बोला.
गोगल बोला.
आमच्या फॅमिलीकून,
आणि नाव घ्या तुम्ही
आपण
आमच्या फॅमिलीकून
आमच्या फॅनगुंकून तुम्हाला
तुम्हाला मकर संक्रांतीच्या
मकराच्या
संक्रांतीच्या.
हार्दिक शुभेच्छा.
आजी शुभेच्छा.
असंच मस्त मजेत राहा.
आजी बच्ची जा.
तिने दोन तिचं नाव घेतलं, नाव विचार नक्की सांगा काय म्हणली परी म्हणून.
तुम्हाला समजलं असेल तर कमेंट मध्ये सांगा बरं. हा, आजचा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. आता तिकडं पण मी थोडाफार व्हिडिओ जोडणार आहे.
तिकडला मी 3 मिनिट आता घरी आहे, घरी घातलेलं 3 मिनिटाचा तुळशीची पूजा करताना.
अच्छा, तुम्ही म्हणत होते ना मित्रांनो, रोहिणी पूजा करत नाही करत नाही, आणि रोज करते ती सकाळी.
तू काकू येते पण ताट बाई
पण माझं राहिलं थोडं, मी
मी झोपेला असतो, झोपेला
रिकामी जा रिकामी.
बघ आता एकदा परत एकदा तुम्ही परत एकदा शूट करा ते तुळशी.
असतो सकाळी, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ तिचा घेत नाही.
हा परत एकदा घ्या शूट तुळशीची पूजा करताना.
हा
नाही का?
चालतं.
नको ना मग, नको ना मग.
हे बा,
हे तुळशीचं वाण आहे, हे घेत नसते.
ठेव ना, ठेव ना, तिला मोठं बोळकं देऊ.
हं?
असं काही डिस्कस चालू आहे.
चल.
तर चला भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. थोडाफार व्हिडिओ रोहिणीचा जोडणार आहे तिकडा. तर चला तोपर्यंत
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्री महाकाल.
नमस्कार.
नमस्कार.
आई पूजा करती, माझी पूजा झाली का मी व्हिडिओ घेतला नाही तरी तुमच्यासाठी एकदा परत एकदा मी पूजा करते आहे नाही.
गाजर काकडी काही देऊ नको. ते सुदर्शन लय चिडलाय, ते लय सकाळपासून येऊन बसलेला आहे.
आता
म्हणजे जेवण राहिले त्यांचं, माझ्या नादात येऊन बसले सकाळपासून ते.
खरंच आहे.
बघा
नको बाई, ती नको देऊ, ते मला जेवण त्यांना.
पप्पा मला बोलले नाही तुम्ही.
आईची एकदा साडी दाखवते तुम्हाला.
हा
आई साडी दाखव तुमची एकदा कशी तयार झाले.
पप्पाला मला उठली पप्पा मी मला बोलून जा.
हे बघा आई अशी काही घातली, माझं तुम्हाला नंतर दाखवीन जाते, दाखवीत नाही. आजी नमस्कार.
नमस्कार. आज संक्रांतीची
आजी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा द्या.
शुभेच्छा. संक्रांतीच्या दिवशी
सगळ्यांना मकर संक्रांती आमच्या परिवाराकडून सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
आमच्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा.
आमची पिऊ झोपलेली सध्या, दाखवलं असतं तिला. इकडं आहे मी कोमलताईला दाखवतो तुम्हाला कशी तयार झाल्या म्हणून. कुठे गेले या? कोण ते? नमस्कार, मस्त दिसताय तुम्ही.
नमस्कार. Thank you. तुम्ही पण मस्त दिसताय.
Thank you. हां, त्यांनी मेकअप केला, मी मेकअप नाही केला मग, कारण मी सिम्पलच एवढं हे केलं आहे ना, त्यांनी मेकअप केला. आता पिऊ उठली, ते आता चालल्या, नंतर मग दाखवते ते.
नंतर भेटत मग परत.
हां, एकदा कशी दिसती तू? कुठे चालली तू?
महादेवाला.
महादेवाला भूक लागली.
बाई, कोणाच्या नावाचं बांधायला चालली? काय भारी बसली ती. तिला वाटायला आई मी निघून जाईन म्हणून, त्यामुळे ती इथंच बसली आहे ना आई? बघा हा माझा लुक तुम्हाला ते आल्यावर दिसून साधे दिसणारच नाही, तरी मी दाखवते एकदा. हे बघा, मी अशी काय साधं सिम्पलच तयार झाले, एकदम हे नाही झाले. साडी पूर्ण दिसणार नाही तुम्हाला माझी, हाय नाही? मी एकदम सिम्पल तयार झाले, मेकअप नाही केला मी पार्लरमधून, सारखा नाही आवडत मेकअप. आज माझी आई खूप छान दिसते खरं, म्हणजे माझ्यापेक्षा खूप भारी दिसते खरंच ना, खरंच सगळ्यात भारी, आमच्या दोघीपेक्षा भारी तुम्ही दिसते.
Thank you. हो.
सिम्पल आहे सगळं काही, त्याच्यामुळे. आता हे कुठे गेले तुमची लहानी लेक कुठे गेलेली आहे? त्यांना फोन केला तर यायले म्हणते ते. ए परी, किती भारी बोळके ते घेऊन बसली ती. हाय, तू येते? तू जाते मंदिरात? बाई पडलं ना, तिळगुळ पडले ना तिचे. सोड सरक, याच्यात टाक, याच्यात, याच्यात. हां, याच्यात टाक, टाकलं धरा मस्त. चला, मी ते आल्या भेटते तुम्हाला, तर मी दाखवते. चला.